सह्यगिरीचा फत्तर फोडून जन्मा आला लावा तू, निधडी छाती कोट स्वराज्या
आज मुख्यमंत्री देवेंद्रजींचं आणि महेशदादांची मैत्री आपण सगळ्यांनी बघितलेली आहे. बैलगाडा शर्यती असतील, इतर कार्यक्रम असतील, हे मला नाही वाटत कुठल्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणजे महेशदादांनी तो पोशाख दिला होता त्यांना, म्हणजे पोशाख घालून कुठला मुख्यमंत्री आला असेल असं मला नाही वाटत कार्यक्रमाला. पण आपले मुख्यमंत्री महेशदादांच्या साठी, आपल्या मित्रासाठी हे त्यांनी मुख्यमंत्री असताना पण करून दाखवलं. महेशदादांच्या माध्यमातून कोट्यावधीचा निधी या मतदारसंघाच्या वेगवेगळ्या नागरी सुविधांसाठी आणला गेला, ही वस्तुस्थिती आहे.
तुझ्या कीर्तीचा टमटम वासो, तुझ्या शक्तीचा परचम नाचो.
15 तारखेला जे मतदान आहे ते मतदान आपल्या मुख्यमंत्र्यांसाठी, आपल्या महेशदादांसाठी आणि आपल्या महानगरपालिकेच्या, आपल्या शहराच्या प्रगतीसाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी भाजपला करणं हे क्रमप्राप्त आहे असं मला तरी वाटतं.
गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी कमळ चिन्हासमोरील बटण दाबून भारतीय जनता पार्टीला प्रचंड बहुमतांनी विजयी करा.